नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा जुलै सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात राज्यातील पावसाची काय स्थिती राहील याबद्दल सुद्धा आढावा घेऊया. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की गेल्या चोवीस तास म्हणजे काल सकाळ साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान जो पाऊस झाला त्यात कोकण घाटात मध्यम, हलका मध्यम, मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात स्थानिक ढग निर्मिती होऊन काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बरसल्या. पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भात एक तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसल्यात. आणि राज्यात सध्या मान्सून सक्रिय नाही आहे. मराठवाडा विभागात तर बरे गेले बरेच दिवस झाले की पाऊस हा होतच नाही आहे किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्राचे जे पर्जन्य छायेचे प्रदेश आहेत या ठिकाणी प्रामुख्याने पाऊस कमी आहे. हा जो काही भाग आहे या ठिकाणी पावसाच्या गती पाऊस जो आहे खूपच कमी आहे आणि येत्या काळामध्ये सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. मात्र पंधरा तारखेच्या आसपास थोडेसे गडगडाटी पावसाचे ढग हे मराठवाडा विभागामध्ये थोडेसे वाढलेले दिसतील आणि पंधरा तारखेला थोड्याफार पाऊस तरी मराठवाडा विभागामध्ये थोड्या थोडेसे वाढतील. असं नाही की पूर्ण दिवसभर राहतील, पण एका दिवसासाठी का होईना पण थोडासा पाऊस पंधरा तारखेला पाहायला मिळू शकतो. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर सध्या कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशच्या आसपास आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सुद्धा उत्तरेकडील भागातच आहे. त्यामुळे जो पाऊस आहे, जो मान्सून आहे ते उत्तर भारताकडेच सक्रिय पाहायला मिळतोय. राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण जर तुम्ही पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर राज्यात ढगाळ वातावरण आहे. नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हि हिंगोलीचा भाग आहे, बीड आहे, सोलापूर आहे, धाराशिव, पुणे, सातारा आहे. ढगाळ वातावरण आहे. मात्र खूप मोठ्या क्षेत्रावरती पावसाचे ढग सध्या राज्यात दिसत नाहीत. आणि हे जे काही ढग दाटलेत या ठिकाणी तुरळक म्हणजे एक दुसऱ्या एक दुसऱ्या गावांसाठी पावसाचे सरी देणारे ढग आहेत. जसं की बसमतच्या आसपास भागांमध्ये किंवा परभणीचे काय भाग असतील याच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. असे थोड्या थोड्या गावांकरती हल एकदम हलक्या सरी देणारे हे ढग आहेत. या ढगांपासून विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. फक्त जे काही थोडेसे तीव्र ढग आहेत ते अकोलेचा घाटाकडील भाग आहे, इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, पेठ असेल आणि स सटाणा बागलांचे पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणी थोडासा चांगला पावसाचा ढग आहे. छत्रपती संभाजीनगर शहराच्या आसपासही थोड्याफार हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. त्यामुळे रात्रीसुद्धा विशेष मोठा पाऊस अपेक्षित नाही आहे. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या थोडंसं उत्तर भागात धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावाने उत्तरेकडील भागांमध्ये मध्यम किंवा हलक्या पाऊस तरी पहा पडण्याची शक्यता आहे. मात्र हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर जर कोकण घाटात जर पाहिलं तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, अहिल्यानगरचे घाटाकडील भाग, सांगलीचे घाटाकडील भाग मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. मात्र जो या ठिकाणी पाऊस असतो खूप मुसळधार स्वरूपाचा, तशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळणार नाही. आणि हे जे काही राहिलेले राज्यातील अंतर्गत भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, विशेष काय पावसाचा मोठा अंदाज नाही. झाले तर तुरळक ठिकाणी एकदम हलक्या सरी होऊ शकतात, मात्र विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी तरी या भागामध्ये नाही. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, धुळे, नंदुरबार आणि नाशिक घाट मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरी एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि राहिलेला भाग मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, यव अमरावतीचा नाही अमरावती नाही यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी हवामान विभागाने क्वचित हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.